मोदी आणि भाजपाचा विश्वास मतदारांवर नाही. कांदा प्रश्नावरून Rohit Pawar यांनी ही टीका केलेली आहे. नकली कोण हे 4 तारखेनंतर ठरेल असं सुद्धा Rohit Pawar म्हणाले.
आता या दोन्ही नाशिक मतदारसंघाच्या दोन्ही उमेदवाराच्या मतदारांपैकी तसे बघितलं तर 13 लाख मतदार हे कांदा उत्पादक शेतकरी आहेत. द्राक्ष उत्पादक शेतकरी वेगळे आणि इतरही सर्व वेगळे. आता कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोदी साहेबांच्या सभेमध्ये जर बंदी केली असेल, त्याच्यावरनं एकच कळतं की मोदी साहेबांचा आणि भाजपचा विश्वास हा मतदारांवर कुठं राहिलेला नाही. त्यांना फक्त शोबाजी करायची होती, आम्ही सभा घेऊ शकतो हे दाखवायचं होतं. उगाच पवार साहेबांवर, उद्धव ठाकरे साहेबांवर बोलण्यापेक्षा ते सुद्धा नकली. आता नकली आणि असली हे जर बघायचं असेल तर 4 तारखेनंतर आपल्याला कळेल की नकली कोण आणि असली कोण. असली लोक जे आहेत ते मतदार आहेत, ते असली लोकांच्या पाठीमागे. त्यामुळे महाविकास आघाडीलाच यश महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडीला या देशामध्ये मिळत असताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतं.